साक्री रोडवरील रासू गवई पंचशील वसतिगृह येथे धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील, विशेषतः आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थी राहतात. आजच्या काळात टीव्ही म्हणजे फक्त मनोरंजनासाठीच नाही, तर देश व जगातील विविध घटनांची माहिती मिळण्याचे प्रमुख साधन आहे व आजच्या स्पर्धात्मक वातावरणात मुलांना देशात व जगात घडणाऱ्या विविध बाबींबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त टीव्ही हा मनोरंजन, शैक्षणिक व माहितीसाठी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा दुवा ठरतो. या वसतिगृहात बऱ्याच काळापासून टीव्ही नाही, ही बाब मी धुळेकर संघटनेला कळवण्यात आली. म्हणून येथील मुलांना अभ्यासाबरोबरच मनोरंजनही व्हावे व जगाची माहिती मिळावी या उद्देशाने मी धुळेकर संघटनेतर्फे टीव्ही भेट देण्यात आली. आपल्या वसतिगृहासाठी टीव्ही मिळाला हे पाहून मुले अतिशय आनंदित झाली. वसतिगृहाचे अधीक्षक संजय सरदार यांनी मी धुळेकरचे आभार मानले.
साक्री रोड येथील पंचशील वसतिगृह येथे सगळे धुळे जिल्ह्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील मुलं इथं राहतात. सगळे आदिवासी समाजाचे जास्त मुलं आहेत इथे व इथे बऱ्याच दिवसापासून टीव्ही नव्हते व आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये जे जे लोकांना, मुलांना माहितीवर्धक जे टीव्ही बघणे गरजेचे आहे, ज्यामुळे त्यांचा नॉलेजमध्ये भर पडते. तर म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे आज आम्ही यांना टीव्ही देत आहोत की त्याजोगे त्यांना कोण बनेगा करोडपती, बातम्या, तसेच नॅशनल जिओग्राफी चॅनल असे विविध माहितीवर्धक जे टीव्ही बघता येईल. तर त्याचप्रमाणे क्रिकेटच्या मॅचेस होतात, तर मुलांना त्यांचाही छंद असतो. तर या सगळ्या बाबी म्हणून तर आम्हाला आशा आहे की मुलांना याचा फायदा होईल आणि मुलं पूर्ण देशाशी नाही तर पूर्ण जगाशी कनेक्टेड राहतील टीव्ही बघल्यामुळे.
यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन बतवाल, छोटू पोतदार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, आफ्रिदी शेख यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.